माथेरानच्या राजकीय व सामाजिक पटलावरील दानशूर व्यक्तिमत्व असलेले नरिमन चिक्की मार्टचे मालक तथा माजी नगराध्यक्ष दिलीपशेठ गुप्ता यांचे दिनांक 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास बदलापूरच्या निवासस्थानी आकस्मिक निधन झाले. ते 70 वर्षाचे होते. त्यांच्या जाण्याने माथेरानकरांवर शोककळा पसरली आहे. दिलीप गुप्ता यांच्याकडे एक दानशूर व राजकारणातील हुशार व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जायचं. माथेरान नगर परिषदेवर ते सलग दोन वेळा आपली पत्नी विनिता गुप्तांसह सदस्य म्हणून निवडून गेले होते. सन 2006 साली कृती समिती या सत्ताधारी पक्षातून काँग्रेसमध्ये असताना आपल्याच पक्षातून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीदरम्यान त्यांच्या सहकाऱ्यांना व त्यांच्या सर्वच निर्णयांना काँग्रेस पक्षातच विरोध होऊ लागल्याने नाराज दिलीप गुप्ता यांनी आपल्यातील बैमानांना धडा शिकवण्यासाठी अखेर आपल्या सहकाऱ्यांसह काँग्रेसला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेसची वाट धरली व आपलेच प्रतिस्पर्धी असलेल्या अजय सावंत यांच्याशी हातमिळवणी केली. याचा फायदा 2011 साली तत्कालीन पालकमंत्री सुनील तटकरे व आमदार सुरेश लाड यांच्या मार्गदर्शनाखाली दिलीप गुप्ता नगराध्यक्षपदी विराजमान झाले. कधी नव्हे ते नगराध्यक्षपदाचे स्वप्न अजय सावंत यांच्यामुळे पूर्ण झाल्याने शब्द पाळणारा नेता म्हणून सावंत यांना आजही गुप्ता यांच्या समर्थकांकडून पाहिले जाते. यामुळे पुढेही 2012 सालमध्ये माथेरान नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत पुन्हा एकदा गुप्ता दाम्पत्य माथेरान विकास आघाडीकडून भरघोस मतांनी निवडून आलेत आणि माथेरान नगर परिषदेत स्वतः नगरसेवक व पत्नी उपनगराध्यक्षपदी विराजमान झाले. दिलीप गुप्ता यांच्या दानशूर व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचे झाले तर गावातील पंचशील नगर येथील बुद्धविहार असेल, पंचवटी नगर येथील विठ्ठल रखमाई मंदिर असेल, तसेच इंदिरा गांधी नगर येथील गणेश मंदिर उभारणीत त्यांचा मोठा मदतीचा हातभार आहे. पूर्वी कुठलेही मनोरंजनाचे साधन नसायचे. त्या काळात एखाद्या विभागात सत्यनारायणाची पूजा किंवा काहीही सार्वजनिक कार्यक्रम असतील तर त्यावेळी पडद्यावर चित्रपट दाखवण्याचे मोठे फॅड होते. त्या चित्रपटासाठी देखील आर्थिक सहाय्य दिलीप गुप्ता हेच करत असे. त्याचबरोबर गावातील नवरात्र उत्सव मंडळ, शिवजयंती उत्सव मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ या सर्व सामाजिक उपक्रमांना आर्थिक मदतीचा हात देखील दिलीप गुप्ताच देत असे. तसेच क्रीडा क्षेत्राबद्दल सांगायचं झालं तर पूर्वी नवतरुण क्रिकेट संघ, young jolly club, Kishore cricket संघाकडून क्रिकेटचे सामने किंवा विविध खेळाचे आयोजन करण्यासाठी दिलीप गुप्ता यांचे मोठे योगदान राहिले आहे.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्रीराम मंदिरच्या मैदानात गावातील परंपरेनुसार आजही होणारे कुस्तीचे सामने याला देखील मोठे आर्थिक पाठबळ दिलीप गुप्ता हेच देत होते. पूर्वी पर्यटन व्यवसायात आर्थिक मंदी असल्याकारणाने लोकांची परिस्थिती हालाख्याची असायची आणि अशातच जर कोणाच्या घरात लग्न असेल तर पहिली पत्रिका दिलीप गुप्ता यांना जात असे. मग त्यावेळी देखील एखाद्या कुटुंब प्रमुखाप्रमाणे दिलीप गुप्ता हे सढळ हस्ते मदत करत असायचे. पुढे हळूहळू त्यांची दिलीप शेठ म्हणून जनमानसात ओळख निर्माण झाली. माथेरानचे ग्रामदैवत पिसरनाथ मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष म्हणून ते कारभार पाहत होते. दिलीप शेठ गुप्ता यांच्या निधनाची बातमी पसरताच समाज माध्यमांवर सर्व स्तरातून तसेच सर्वच राजकीय पक्षाकडून श्रद्धांजली वाहण्यात येत होती. तर त्यांच्या अंत्ययात्रेवेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. येथील व्यापारी वर्गाने विकेंडमधील शनिवार असताना देखील आपली दुकाने बंद ठेवून दिलीप शेठ गुप्ता यांना भावपूर्ण निरोप दिला. त्यांच्या पश्चात पत्नी व लहान मुलगा व मुलगी असा छोटा परिवार आहे.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.